गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा मित्र प्रकाश. मित्रांनो, आज मी सकाळी लवकर उठलो आहे आणि आजपासून मी मॉर्निंग वॉकला जायचं ठरवलेलं, पण मे महिना असून देखील इतका पाऊस छान इथं पडत आहे, त्यामुळं माझं जाणं नक्की कॅन्सल होणार आहे, कारण पाऊस काय थांबणार नाही आहे. बघू, उद्यापासून जर पाऊस थांबला तर मी नक्की मॉर्निंग वॉकला जाईल, पण सध्या तरी पाऊस खूप होत आहे आणि वातावरण एकदम छान झालेलं आहे. मित्रांनो, इथं तुम्ही समोर बघू शकता पाऊस इथं पडत आहे आणि थोडेफार इथं पाणी देखील साचलेलं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल तर पप्पा, आई आणि माझं छोटंसं लहान बाळ, माझं काळीज इथं आहे आणि तो इथं खेळत आहे. अतिशय दंगा करतो, अजून छोटा छोटाच आहे पण याचा इतका दंगा आहे. मी इथं ब्लॉगिंग करतो आहे की परंतु तिथं वरडत आहे की मला घे घे म्हणून. बघा, आणि तिथं पप्पा चहा पित आहेत. बघू पिलू, काय करतायस तू?
काय पडले गाठ मारून टाकलं. अभि अभि अभि.
बघा किती दंगा करते. बघा याचा दंगा. ह्याला कंट्रोल करून इतकं टेन्शन येते, भरपूर कंट्रोल करावं लागतं याला पिल्याला. बघा कसं घे घे म्हणाले मला. हां, अक्षरशः घे म्हणून रडत आहे आणि मी त्याला आता इथं घेणार आहे. ये बाळा, ये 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 यो यो. चला, मी घेणार म्हणून थोडं खुश झाले, आता मी त्याला घेत आहे. याला मी घेतलेला आहे, आता तो खुश आहे. मी त्याला पहिला त्याचा पाऊस दाखवत आहे. बघा किती खुश होत आहे, हसते बघा. हे माझं लहानसं बाळ, मी नेहमी याच्यासोबत खेळत असतो. बघा, त्याला मोबाईल पाहिजे. मी इतका लहान असून त्याच्या हातात मोबाईल देत नाही आहे. बघा, आता पाण्याचे थेंब पडलेले तो इथं दाखवत आहे. साई, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हॅलो. हो बघा कसा तुम्हाला टाटा करत आहे. हा फक्त 1 वर्षाचा आहे आणि हाय करायला शिकलेला आहे. साई, पा दे बघू मला, पा दे, हाय या असं बोलतोय. सगळ्यांना हाय कर, हाय कर, पुन्हा एकदा हाय कर. काय बाळा, काय बघायचं आहे? नाही नाही नाही, का का हा हा त्याला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे. बघा पावसात गेल्यानंतर कसं करतोय. <laughs> इथं पप्पा साईला खेळवत आहे, त्याशिवाय तो अजिबात राहणारच नाही आहे. जरा रडला की पप्पा अशा प्रकारचं काहीतरी कृत्य करतात. तिची मम्मा बघा साईला बोलवत आहे. ब्लॉग करत असताना ती लाजत आहे, अजिबात येत नाही आहे, थोडीशी लाजाळू आहे. आणि साई आता साईचं जेवणाचं टायमिंग झालेलं आहे. साईला तिच्या मम्मीनं घेतलेलं आहे.
बाय बेटा, जातो म्हणा मम्मा.
बाबा तुम्ही काय खा, पिला तू खायला चालला का?
जेवायला जातो.
हो, जेवायला चाललास?
मित्रांनो, साई अजिबात जेवण करत नाही. अशा प्रकारचं काहीतरी त्याला खेळवलं तरच ते इथं जेवतंय. इथं बघा माझं पिल्लू, इथं नाचणी सत्व त्याला तिची मम्मी भरवत आहे. असं चार ग त्याला. आणि ह्या जे दादाने याला गिफ्ट आणलेलं छोटंसं लहान असं वाजवलं तर वाजतंय ते, हे असं काहीतरी खेळवल्याशिवाय तो अजिबात खात नाही आहे. पिल्लू.
ओके ओके.
काय हे बघा पिल्लू, दररोज सकाळचं याचं रुटीन आहे. ह्याला असं बळजबरीनं चारावं लागतं. नेहमी नाही नाही म्हणत असतं आणि माझ्याकडे ये ये म्हणत असतं. आता मी याला कसा नेहमी घेऊ सांगा. पप्पाची एवढी ओढ निर्माण झालेली आहे ह्या पिल्ल्याला. मम्मीची पण आहे, भरपूर आहे. मम्मीला देखील तो एकदम बघा नाही म्हणायला लागले पिल्लू. बघ इकडे बघ, हा हा माझा पिल्लू. नाही पिल्ल्या, पिल्ल्या बोल, बाय बाय कर.
ए साई, बाय बाय कर, बाय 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 कर.
अहो तुम्हाला बाय करत आहे साई. फ्लँकीस दे, फ्लँकीस.
Thank you.
लाजला पिल्लू, फ्लँकीस दिला नाही त्यानं.
दे की फ्लँकीस दे.
मित्रांनो, हेच आहे माझं बाळ, हेच आहे माझं सुख. दादा त्याला घेत आहे आणि दादाने त्याला घेतल्यानंतर तो आता शांत होईल. साई इकडे बघ बघू. आणि दादा त्याला बाहेर इकडं पाऊस पडलेला दाखवायला घेऊन जात आहे. दादा इकडं पाऊस बघ, का गाडीवर त्याला फिरवायला नेणार आहेस? दादानं गाडीवर घेतला की तो ऑटोमॅटिक शांत राहतोय. बघा किती एक्सायटेड आहे तो. पिलू,
एक्साइटेड नाही आहे, बसणं झाला खाली.
पिलू तू फिरायला जाणार आहे का? अरे वा, दादानं घेतलं तुला. आहा, किती छान ओरडत आहे बघा. दादानं गाडीवर न्यायचं म्हणलं की तो अतिशय खुश असतो. आणि या छानशा वातावरणामध्ये दादा इथं ह्याला घेऊन आलेला आहे. दादा इकडे बघ की. दादाबरोबर इथं साई जाणार आहे आता आणि त्याला कॅप पाहिजे. नक्की कॅप कुठे ठेवल्या? होय, साई गाडीवर बसलेला आहे आणि आता साई काकांबरोबर जाणार आहे
महेंद्र सिंग धोनी.
गाडीची सैर करायला. साई, साई इकडे बघू. ऊ ऊ अहो किती खुश आणि आनंद त्याला झालेला आहे आणि पाय हलवत आहे तो. काका आणि भतीजा दोघांनी टोपी घातलेली आहे आणि जावा मस्तपैकी आता साई फिरवून. साई टाटा कर बघू. साई इकडे बघ.
चला आता इथं वहिनींना सोडण्यासाठी दादा जात आहे आणि त्यानंतर साई परत रिटर्न येणार आहे. सकाळचं रुटीन, बाळाची केअर करणं, बाळाला चांगलं लक्ष देणं आणि सगळी आनंदात असतात, हेच माझं डेली रुटीन असतं. तेच तुमच्यासमोर प्रेझेंट करावं असं वाटलं. आणि मी शक्यतो माझ्या चॅनलवरती मोठे ब्लॉग्स टाकत नाही आहे, पण इथून पुढं टाकणार आहे.